Nagpur वनवृत्तांतर्गत वन विभागाच्या सामाजिक वनीकरण खात्यासाठी मिहान परिसरात आयोजित शारीरिक चाचणी परीक्षेत गोंधळ झाला आहे. वन विभागाच्या सामाजिक वनीकरण खात्याच्या 275 जागांसाठी आयोजित करण्यात आलेल्या शारीरिक चाचणी परीक्षेत 5000पेक्षा जास्त उमेदवार सहभागी झाले आहेत. शारीरिक चाचणी परीक्षेत उमेदवारांनी केलेल्या रनिंगचा तपशील देण्यात यावा अशी परीक्षार्थींची मागणी आहे. परंतु शारीरिक चाचणी परीक्षेत रनिंगचा तपशील उमेदवारांना देण्यात येणार नाही असे वन विभागाच्या अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया असून यावरूनच उमेदवारांचा गोंधळ उडाला आहे. शारीरिक चाचणी 21 फेब्रुवारीपासून सुरू होऊन चाचणीच्या पहिल्याच दिवशी वेळेचं नियोजन चुकलं आणि काही तांत्रिक अडचणीमुळे उशीर झाल्याचं सांगण्यात आलं आणि या सकाळपासून आलेले विद्यार्थी दुपारच्या उन्हात धावले. मात्र या चूक कुणाची हा प्रश्न उपस्थित होत आहे आणि आज दुसऱ्या दिवशी सुद्धा विद्यार्थिनींसोबत पालकांची झालेली घालमेल आपण चित्रफितांच्या मार्फत पाहू शकता. आज तांत्रिक अडचणीमुळेच घोळ झाला असून धावणीचा वेळ आणि गुण न सांगताच विद्यार्थ्यांची सही घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
आहे भरतीमध्ये इथं वन विभागाच्या मुलाच्या पायाला चिप लावली जाते आणि आल्यानंतर त्यांना मार्क सांगितले जात नाहीत आणि ऑनलाईन सांगितलं असं म्हणतात आणि सांगत नाहीत ऑनलाईन होईल मग आणि लेकराची सही घेतात तिथं.
बरं, कोऱ्या पेजवर सही घेतात, टायमिंग मिळत नाही आहे.
कोऱ्या कागदावर सही घेतात आणि ती सही घेतल्यानंतर कशावरून आम्ही ठरवायचं की आमचा एवढ्या वेळेत आउट ऑफ लेकरू आलंय, कसं आलंय काय?
वरिष्ठांविषयी काही तुम्ही चर्चा केली का? वरिष्ठांसोबत बोलले का या विषयावर?
वरिष्ठ आले, मुलीला आडवं बोलून गेले इथं.
अच्छा.
हा, ओढाओढीची उत्तरं देतात आणि इथं एक आम्ही इथं बॅरिगेट पाशी थांबलो तर मुलीला आडवं बोलून गेले ते.
विद्यार्थ्यांनी आपली समस्या जर मांडली तर त्यांचा आवाज दाबला जात आहे. इथं कोऱ्या कागदावर स्वतः मुलींनी स्वतःची साईन करायची आणि स्वतःनी चेस नंबर लिहायचे. याच्यामुळे काय होतं सर, याच्यात काय या भरतीमध्ये पारदर्शकता नाहीये.
जर मुलीने ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही कोऱ्या कागदावर का साईन घेत आहे, त्याच्यावर यांनी काय उत्तर दिलं?
आहे ना मुली तिथं, मुली गेल्यात ना पुढं गेल्यात.
त्यांनी म्हणले तुम्ही इथं डायरेक्ट सगळ्यांना आम्ही तेच केलेलं आहे म्हणून त्यांच्या डायरेक्टली त्यांनी दबाव टाकून सह्या घेतल्या झाल्या.
मार्क लगेच सांगत नाही.
याबद्दल तुमची काय अपेक्षा आहे की काय काय करायला पाहिजे?
सर, आमचं म्हणणं हे आहे की यात सगळं काय पारदर्शकता असावी. त्यांनी वेळोवेळी जसं मुलींनी रनिंग झाली त्या ताबडतोब प्रिंट काढून त्यांची साईन घ्यावं.
मार्क लगेच सांगावे. रनिंगचे मार्क लगेच सांगावे.
जे काय ऑनलाईन प्रिंट आहे, जसं की भरतीमध्ये आधी केलं जात असते की आपलं नाव असते, नावासमोर टाइम असतो, टाइम नंबर, त्याच्यासमोर चेस नंबर असतो आणि नंतर साईन घेतले जाते.
सगळीकडे असतंय, इथं नाही.
आणि सर सेन्सरचा प्रॉब्लेम आहे, पण मुलींना नवीन भरती असल्यामुळे त्या मुलींना माहित नाहीये, सेन्सर वाजत नाहीये तरी त्या पळत आहेत.
Bureau report, Maharashtra TV 24, Nagpur.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग Krishna men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna men's ethnic wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.